नमस्कार, Home Cook Marathi चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे मुगाचे लाडू. हे लाडू आपण सालासकट हिरव्या मुगाची डाळ घालून करणार आहोत. यामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा घालणार आहोत. हे लाडू अतिशय हेल्दी असून खूपच छान टेस्टी लागतात. चला तर बघूया लाडू बनवायला लागणारे साहित्य आणि कृती. इथे मी मुगाची डाळ पाण्याने स्वच्छ धुवून सुती कापडावर घालून उन्हामध्ये सुकवून कोरडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ एका पॅनमध्ये कोरडीच मध्यम आचेवर सतत हलवत साधारण चार पाच मिनिटे छान खरपूस भाजायची आहे. बघा, डाळीचा थोडासा रंग बदलून छान खरपूस भाजली की गॅस बंद करायचा आणि ही डाळ पॅनमध्ये अशीच चार पाच मिनिटं ठेवायची. साधारण चार पाच मिनिटांनंतर डाळ एका मिक्सर जारमध्ये घालून छान बारीक पावडर तयार करून घ्यायची. डाळ चांगली भाजली तर छान मिक्सरमध्ये पीठ तयार होते. बघा, हे पीठ आता एका बाउलमध्ये काढायचे. तुम्ही हे पीठ चाळून सुद्धा घेऊ शकता. बघा, हे डाळीचं पीठ तयार आहे. पीठ एकदम बारीक पण नको, थोडं रवाळ असलं तरी चालेल. आता हे पीठ बाजूला ठेवून एका पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप घालायचे आणि यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स घालणार आहेत ते छान भाजायचे आहे. अगोदर काजू बदाम घालायचे, खारकाचे तुकडे घालायचे. हे ड्रायफ्रुट्स मीडियम आचेवर थोडेसे लालसर होईपर्यंत खरपूस भाजायचे. तुम्ही मार्केटमध्ये रेडीमेड खारकेची पूड मिळते ती घेतली तरी चालेल. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी काही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स छान परतल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालायचे. यानंतर सेम पॅनमध्ये आणखी एक छोटा चमचा तूप घालायचे. तूप वितळले की Dink घालायचा. Dink सतत परतत मध्यम आचेवर त्याची लाई छान फुलेपर्यंत तळायचे. तुम्हाला जर माझ्या अशा या रेसिपी व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. Dink असा छान फुलला की गॅस बंद करायचा. Dink पॅनमध्ये असाच ठेवून अगोदर मिक्सरमधून काजू बदाम खारकेची पावडर तयार करून घ्यायची. थोडे जाडसर वाटले तरी चालेल. बघा, अशी काजू बदाम खारकेची पूड एका बाउलमध्ये काढायची. यानंतर सेम जारमध्ये Dink घालून Dink बारीक करून घ्यायचा. बारीक केलेला Dink सेम बाउलमध्ये काढायचा.
यानंतर मुगाच्या डाळीचे पीठ भाजून घ्यायचे. त्याकरता पॅनमध्ये दोन लहान चमचे तूप घालायचे. हे मूग डाळीचं पीठ मध्यम आचेवर सतत परतत खमंग भाजायचे. तूप एकदम न घालता मध्ये मध्ये थोडे थोडे घालत पीठ छान भाजायचे. या लाडवासाठी तुम्ही हिरवी किंवा पिवळी कोणतीही मूग डाळ वापरू शकता. यामध्ये आणखी दोन चमचे तूप घालूया. तूप छान मिक्स करत थोडासा रंग बदलेपर्यंत आणखी तीन चार मिनिटं भाजायचे. बघा, पिठाचा रंग बदलून छान खरपूस भाजून झालेले आहे. गॅस बंद करायचा. आता हे पीठ एका बाउलमध्ये काढायचे, कोमट होऊ द्यायचे. छान भाजल्यामुळे पिठाचा छान सुगंध येतो. भाजलेलं पीठ कोमट झाल्यावर यामध्ये काजू बदाम खारकेची पूड, बारीक केलेला Dink घालायचा, काळ्या मनुका घालायचा, वेलची पूड, जायफळ पूड घालायची, बारीक किसलेला गूळ घालायचा. आता हे सर्व छान मिक्स करायचे. तुम्ही इथे गुळाच्या ऐवजी साखरेची पूड सुद्धा घेऊ शकता. गूळ छान मिक्स केल्यानंतर यामध्ये तूप घालायचे. अगोदर दोन तीन चमचे तूप घालायचे, मिक्स करायचे. जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर आणखी तूप घालायचे, गरजेनुसार घालायचे. तूप व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच लाडू वळायचे. आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधायचे, प्लेटमध्ये काढायचे. सालीसकट डाळ वापरल्यामुळे Dink, गूळ, ड्रायफ्रुट्स घातल्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक होतात, खूप छान लागतात. थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यात भरून ठेवा. दोन तीन आठवडे टिकतात. नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.